नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक आहे दहा नऊ दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केटमध्ये कांद्याचे लिलाव पाहण्यासाठी. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा, लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना कांद्याचे अचूक बाजारभाव आपण देण्याचा प्रयत्न शिवशासन आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं करत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा. धन्यवाद.
चारशे एक्कावन्न रुपये, चारशे एक्कावन्न रुपये आदिती.
चारशे एकावन्न रुपये बीट झालं गोळ्याचं.
तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चारशे पंधरा रुपये कन्हैया. तीनशे साठ सत्ता ऐंशी नव्वद रुपये विकत. शंभर रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये, चारशे वीस रुपये कन्हैया. एक साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये बीजी मार्क.
बदला.
तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, तीनशे ब्याण्णव रुपये विनोद. तीनशे तीस पस्तीस चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये विकास. चारशे दहा पंधरा वीस पंचवीस रुपये, तीस पस्तीस रुपये अदिती.
गोळा
तीनशे दोनशे रुपये, वीस रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चारशे आठ रुपये, चारशे आठ रुपये कन्हैया.
चारशे पस्तीस रुपये झाला.
पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, चारशे अकरा रुपये, बारा रुपये, चारशे पंधरा रुपये कन्हैया. तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, चारशे पंधरा रुपये कन्हैया. अडीचशे तीनशे रुपये डबल एम. तीनशे साठ सत्तर रुपये विकत.
तीनशे सत्तर रुपये झाला.
तीनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, चारशे रुपये विनोद.
गोळा कांदा पाहूया काय बीट होते.
तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चारशे आठ रुपये विनोद. तीनशे साठ सत्तर ऐंशी तीनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये विनोद.
चारशे अकरा रुपये झाला गोळा. चारशे रुपये झाला.
तीनशे साठ.
तीनशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, चारशे पंधरा रुपये. तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये सचिन, दोनशे ऐंशी रुपये डबल.
तीनशे नव्वद रुपये झाला.
बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, चारशे पन्नास रुपये.
गोळा चारशे पन्नास रुपये झाला.
अदिती. तीनशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये.
बदला.
विनोद. दीडशे, दोनशे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, चारशे रुपये विनोद. दीडशे रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये सचिन रुपये, तीनशे नव्वद रुपये सचिन, तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चारशे आठ रुपये विनोद. तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, आठ रुपये, बारा रुपये, एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चारशे आठ रुपये कन्हैया, अडीचशे रुपये, तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, चारशे आठ रुपये कन्हैया.
चारशे अकरा रुपये झाला.
तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, चारशे रुपये, एक रुपये, दोन रुपये, चारशे पाच रुपये विनोद. तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये रुची. चारशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, चारशे तीस रुपये कन्हैया.
गोळा.
दोनशे चारशे चाळीस, पन्नास रुपये अभिजित.
ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये. मांडू माऊली शेठ, माऊली शेठ.
तीनशे ऐंशी रुपये भेट झाली.
शंभर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, तीनशे, तीनशे पन्नास, पंचावन्न, साठ, तीनशे सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, तीनशे ऐंशी रुपये. माऊली शेठ.
शंभर दोनशे तीनशे तीनशे पन्नास रुपये साठ सत्तर पंच्याहत्तर रुपये तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी रुपये तीनशे पंच्याऐंशी रुपये तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद रुपये कर केवी. शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे पन्नास तीनशे तीनशे रुपये कर के एम बी.
मीडियम.
शंभर रुपये चारशे पंधरा रुपये चारशे पंधरा रुपये कर वीस रुपये चारशे एकवीस रुपये चारशे एकवीस रुपये डबल एन वीस.
गोळा कांदा.
शंभर दोनशे दोनशे दहा पन्नास तीनशे रुपये तीनशे दहा रुपये अकरा रुपये तीनशे वीस रुपये
मीडियम.
पंचवीस,
तीनशे पंचवीस रुपये के एम व्ही मार्का तीनशे तीस चाळीस पन्नास तीनशे साठ पासष्ट सत्तर तीनशे ऐंशी तीनशे पंच्याऐंशी रुपये तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद रुपये कर माऊली शेठ.
तीनशे, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद. माऊली.
पन्नास रुपये एकावन्न रुपये पंचावन्न रुपये अठ्ठावन्न साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर तीनशे पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर रुपये तीनशे शहात्तर सत्याहत्तर रुपये तीनशे ऐंशी रुपये तीनशे ऐंशी रुपये माऊली शेठ.
साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
शंभर रुपये शंभर एकशे ऐंशी दोनशे दोनशे पन्नास रुपये साठ सत्तर ऐंशी तीनशे रुपये आणि माऊली शेठ खाली
मीडियम. तीनशे रुपये झाला मीडियम.
तीनशे रुपये तीनशे दहा रुपये वीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये तीनशे पासष्ट सत्तर पंच्याहत्तर तीनशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चारशे रुपये चारशे एक रुपया चारशे पाच रुपये चारशे पाच रुपये मांडू तुला करू चारशे पाच रुपये भाडं. शंभर दहा रुपये दहा रुपये दोनशे अकरा रुपये बारा रुपये दोनशे तेरा पंधरा रुपये दोनशे वीस एकवीस रुपये
गोल्टी.
पंचवीस,
दोनशे पंचवीस रुपये तीस रुपये दोनशे पस्तीस रुपये चाळीस रुपये दोनशे पन्नास पंचावन्न रुपये दोनशे साठ रुपये हळू डबल एम
पन्नास, अकरा,
दोनशे साठ रुपये गोल्टी झाली.
तीनशे पन्नास रुपये साठ रुपये तीनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये तीनशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी तीनशे नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव रुपये चारशे रुपये चारशे अकरा रुपये चारशे अकरा रुपये मान हा मान शंभर दोनशे रुपये दोनशे तीनशे तीनशे दहा वीस रुपये तीनशे तीस पस्तीस रुपये तीनशे पन्नास पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट पासष्ट सत्तर तीनशे सत्तर रुपये तर के मार्का तीनशे सत्तर रुपये तीनशे सत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये तीनशे पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये तीनशे ऐंशी कर ठेव.
सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चारशे अकरा, केवढं केवढं डबल. त्यांची आडवी फोडायची, कंची उभी राहिली. हा, पन्नास, बाळा त्यांची आडवी तोड. बस बस बस.
शंभर एकशे दहा वीस रुपये पन्नास साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये मान डबल बी मार्का
बदला.
बी कॅप.
बी फुट.
तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न साठ रुपये, तीनशे पासष्ट सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये कर ते ओ पन्नास ऐंशी चारशे रुपये, चारशे दहा अकरा पंधरा वीस, चारशे पंचवीस तीस, चारशे पस्तीस रुपये, चारशे पस्तीस डबल एन
गोळा गोळा कांदा चारशे पस्तीस रुपये वेट झाला.
तीनशे तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा वीस रुपये, तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, तीनशे साठ एकसष्ट बासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, सहासष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, तीनशे सत्तर बहात्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर मांडू तुला तीनशे सत्याहत्तर रुपये पण भाडू डबल एन फुल्ली मार्क तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, ऐंशी रुपये, तीनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये,
सत्याहत्तर काय म्हणला?
गोळा आहे, गोळा आहे ना, गोळा
चारशे दहा अकरा रुपये, चारशे एकवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, डबल एन व्ही मार्क फडकून शंभर दोनशे दोनशे तीनशे रुपये, तीनशे दहा पंधरा पन्नास रुपये, तीनशे पन्नास साठ रुपये, बासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये कर के
गोळा माल,
के मार्का.
के मार्क तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे पंच्याण्णव चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा पंधरा रुपये, चारशे पंधरा वीस पंचवीस तीस, चारशे पस्तीस, चारशे चाळीस, चारशे पंचेचाळीस रुपये, चारशे पन्नास एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये डबल एन व्ही फडकून शंभर दोनशे दोनशे तीनशे तीनशे दहा वीस तीस चाळीस, तीनशे पन्नास साठ सत्तर, तीनशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये.
गोळा माल, गोळा
मांडू माऊली शेठ तुम्हाला मांडू माऊली शेठ शंभर दोनशे तीनशे तीनशे दहा वीस तीनशे तीस चाळीस, तीनशे चाळीस मान माऊली शेठ शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे तीनशे रुपये, तीनशे दहा वीस तीस फडकून तीनशे तीस चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, तीनशे सत्याहत्तर रुपये वांडू तीनशे ऐंशी रुपये कर केव्हा मार्क.
मीडियम.